आजपर्यंत तुम्ही कोथिंबीर वड्या भरपूर वेळा खाल्ल्या असेल, अळूवड्याही खाल्ल्या असतील, पण केळ फुलापासून बनलेल्या वड्या कधी खाल्ल्या आहेत का? चला तर आज आपण केळ फुलापासून बनलेल्या वड्या कशा बनवायच्या ते पाहूयात. शेजाऱ्यांनी केळीचं फुल दिले, मला आवाज देऊन त्यांनी बोलवलं, पण मी त्यांना सांगितलं होतं मला व्हिडिओ बनवायचा, मला बोलव, पण ते ना विसरूनच गेल्या बाजूवाले. तर ठीक आहे, आता आपल्याला हे फुल मिळालंय, तर आपण या केळीच्या फुलाच्या वड्या कशा बनवायच्या ते बघूयात. खूप दिवसापासून व्हिडिओ नाही आला, तर मी खूप जास्त आजारी होते आणि खूप जास्त वाईट वाटलं की नारळी पौर्णिमा माझा कोळी धर्माचा सण होता, माझ्या कोळी संस्कृतीचा सण होता आणि मला त्यासाठी काही रेसिपी नाही बनवता आलं नारळी पौर्णिमेसाठी आणि रक्षाबंधनसाठी सुद्धा काहीच नाही बनवता आलं. ठीक आहे, असू द्या. आज मला थोडं बरं वाटतं, तर आपण आजपासून सुरुवात करूया रेसिपीला. आता हे केळीचं फुल साफ कसं करायचं ते आपण बघूयात. अशी बारीक बारीक कळ्या असतात त्याला. हे बघा किती सुंदर आहे ना निसर्गाची किमया. आता ह्या कळ्या आपण अशा तोडून घेऊयात. बघा गुच्छ गुच्छात किती सुंदर वाटतंय. आता ह्या क्लीन कशा करायच्या ना ते तुम्हाला दाखवते मी, एक कळी दाखवते. हा, आता ह्या कळ्या ना तुम्हाला दाखवते, असं गुच्छ पकडून असं हातावर जरी असं चोळल्या ना तरी त्या मोकळ्या होतात. हे बघा, ठीक आहे. आता ही कळी साफ कशी करायची हे तुम्हाला दाखवते मी. ते पाकळ्या बाजूला करायच्यात. ही पातळ पाकळी असते ना ती काढून टाकायची आणि मधली ही जी गोल दांडी असते ना, परागकणाची ही गोल दांडी असते ती एक काढून टाकायची आणि हे घ्यायचंय आपल्याला. ठीक आहे, लगेच आपण पाण्यात टाकून द्यायचं, नाही तर काय होतं काळं पडत जातं ते. ही पातळ पाकळी काढून टाकायची आणि मधली ही जी परागकणाची काडी असते ती काढायची, कारण ती जर भाजीमध्ये आली किंवा भजीमध्ये किंवा वडीमध्ये आली, तुम्ही जी कोणती रेसिपी बनवता त्यात आली की ती भाजी किंवा काय कडू होते याच्यामुळे, त्यामुळे ते काढून टाकायचे आणि हे घ्यायचे आपल्याला. आतमध्ये ह्या दांड्याचे सगळ्या हे सुद्धा घ्यायचे आणि ही पाकळी घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे मी सगळ्याच पाकळ्या साफ करून घेते. आपण भाजी तर भरपूर वेळा खाल्ली केळीच्या फुलाची, पण यावेळेस ना आपण वड्या ट्राय करूया, जशा आपण कोथिंबीरच्या वड्या वगैरे ट्राय करतो ना तशा. ठीक आहे, सगळ्या कळ्या ना काढून झाल्यात आणि आता हा आतला गाभा राहिलाय. गाभ्याचा हा कोंब आहे ना, तो काय करायचा आपल्याला सुरीने बारीक बारीक चिरून घ्यायचा. कोवळा असतो, याची सुद्धा भाजी बनवली जाते, पण आपण आज वड्या बनवतोय. ठीक आहे, हा बाजूला ठेवून देऊयात, नंतर करूयात याचा आपण. तोपर्यंत मी या पाकळ्या सोलून घेते. हा जो कोवळा कोंब आहे आता याला पण आपण बारीक कापायचा आणि हे वेस्ट आहे हे टाकून द्यायचे. एकदम कोवळा आहे हा कोंब. आता कळ्या व्यवस्थित पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. अजून एकदा धुवून घेऊयात. हा, आता या कळ्या आपण 2-3 पाण्यात ना स्वच्छ धुवून घेतल्यात. आता यांना ना आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय. तो मगाचा कोंब ना मी चुकून याच्यातच मिक्स करून घेतलं या पाकळ्यांमध्ये. ठीक आहे, काहीच हरकत नाही. आता हे बारीक बारीक आपल्याला अशा चिरून घ्यायचे. लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घ्यायची. आपण केळ फुलं पाण्यातून छान अशी निथळून घेतले, अजिबात पाणी नाही ठेवलं याच्यात. चिमूटभर हिंग घ्यायचंय, हळद घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचंय. मीठ सुरुवातीलाच टाकायचंय कारण मिठामुळे पाणी सुटेल. 1 चमच एवढे तीळ घ्यायचे, 1 चमचाभर धनेपूड घ्यायचे, 1 छोटा चमचा गरम मसाला घेतलाय. इथे मी कांदा लसूण मसाला घेते 2 चम्मच. हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. इथे आपण कांदा घेतलेला आहे, अर्धा कांदा बारीक चिरून घेतलाय, लसूण मिरचीची पेस्ट घेतली आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. हे सगळं घालून घ्यायचंय.
आता सुरुवातीला हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे सगळे आणि नंतर पिठं मिक्स करायचे. ठीक आहे, सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण पिठं मिक्स करून घेऊया. ठीक आहे, ते एक मोठा चम्मच भर एवढं मी तांदळाचं पीठ घेते. अजून एक चम्मच घेऊया, म्हणजे 2 चम्मच भर एवढं घेतलंय आपण तांदळाचं पीठ. आणि बेसन पीठ घ्यायचं इथे आपल्याला. बेसन पीठ पिठात मुरेल एवढं घ्यायचंय आपल्याला. मी सध्या तरी सुरुवातीला 4 चम्मच एवढे घेते. आपला नाश्त्याचा जो चमचा असतो ना तो, किंवा डिरेक्ट तुम्ही एक बाउल अशा प्रमाणात जरी बेसन घेतलं ना तरीही चालेल. आता हळूहळू व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर गरजेनुसार आपण पाण्याचा वापर करायचा याच्यात. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता थोडं थोडं करून आपण पाणी ऍड करायचंय. अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचंय, एकदम जास्त ओतू नका. हे बघा, आपला छान असा गोळा तयार झालाय. पण मला इथे 2 चमच अजून पीठ घ्यायची गरज वाटते. सो आपण 2 चमच पीठ घेतोय, म्हणजे बेसन पीठ. अगदी चिमूटभर एवढा खायचा सोडा घेतोय आपण वड्या खुसखुशीत होण्यासाठी, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पीठ आपलं मळून झालंय. आता स्टीमर घेऊन आपल्याला स्टीम करायच्या आहेत वड्या. स्टीमर ठेवून देऊया. पहिला ताट घेतलंय, ताटाला ना थोडं तेल लावून घ्यायचंय, कारण आपल्याला याच्यात ते वड्या थापून घ्यायच्यात, वड्यांचं पीठ. ओके, आता पीठ आपण ताटात असं पसरवून टाकायचंय. एकाच ताटात व्यवस्थित बसतं. नेहमी आपण केळी फुलाची भाजी बनवतो, तर आता यावेळेस वड्या करून पहा, खूप सुंदर लागतात खायला. असं व्यवस्थित इक्वल पसरवून घ्यायचंय. आता वरतून थोडे तीळ पसरवून घेऊया. एकीकडे मी स्टीमर ठेवून दिले, पाणी तापायला ठेवले त्यात, तर सगळेच तीळ आपण असे टाकून घेऊ.
10 मिनिटांसाठी वाफून घ्यायचे आणि ताट ठेवून देते वरती. 10 मिनिटातच इथे आपल्या केळीच्या फुलाच्या वड्या तयार होणार आहेत. इथे आपल्या केळीच्या कोंबाच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि 10 मिनिटं झालेत. मी उतरवून घेतले टोपातून आणि थंड सुद्धा झाले छान आणि इक्वल असं शिजलंय, बघू शकता. आता काय करायचंय, कडेकडेने असं सोडवत घ्यायचं. आपण तेल लावलं होतं त्यामुळे ते काही चिटकलं नाहीये, तरी पण असं सोडवून घ्यायचंय. ओके, आणि खालून पण व्यवस्थित निघाले. आपण तेल लावलं होतं ना. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी कट करून घेते. तुमच्याकडे सुरी असेल ना तर तुम्ही सुरीने सुद्धा असं कट करून घ्या. तुम्हाला ज्या आकारात हव्या असतील ना, लहान मोठ्या तशा आकारात. ठीक आहे, आपण काढून बघूयात. किती मस्त अशा वड्या निघाल्यात, सुंदर. अशा डायमंड शेप मध्ये कट केलेत आणि वरतून जे तीळ आपण टाकलेत ना, किती सुंदर दिसतात. अगदी कोथिंबीर वडी असते ना, सेम तशाच झाल्या. मस्त आतून अशा पोकळ तयार झाल्या दिसतायत ना. एकीकडे मी तेल तापत ठेवलंय, आपण फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही टोपामध्ये सुद्धा त्याला शॅलो फ्राय असं करून घेऊ शकता. एक छोटासा तुकडा टाकून बघूयात आपण, तेल आलंय की नाही म्हणजे कळेल आपल्याला. अजून थोडं तेल तापलं पाहिजे, काढून घेऊ, नाहीतर तेल काय होतं सगळं फेसाळ असं तयार होतं तेल. जरा तेल व्यवस्थित तापलं की मग नंतर आपण सगळ्या वड्या फ्राय करून घेऊया. तेल आता आपलं परफेक्ट असं तापलंय. आता आपण सगळ्या वड्या टाकून घेऊया एक करून. याचा फ्लेम ना मीडियम ठेवायचा आहे हा. इथे आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा केळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर दिसतायत आणि खायलाही खूप टेस्टी लागतील हा. इथे आपल्या केळफुलाच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि इतक्या टेस्टी झाल्यात ना, काय सांगू. आता आपण हे प्रेझेंटेशन सुद्धा मी केळीची जी पानं होती ना, केळफुलाची जी पानं होती ना टरफला, त्यांच्यावरच केलेलं आहे. किती सुंदर दिसतंय, मस्त. तुम्ही नक्की ट्राय करा हा.
इथे आपल्या केळीच्या फुलापासून बनलेल्या कोथिंबीर वड्यांसारख्या वड्या तयार झालेल्या आहेत. कोथिंबीर वडीलाही मागे टाकतील अशा वड्या इथे आपल्या तयार झाल्यात. माझी आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही चॅनल माझं कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.